माजी गृहमंत्री anil deshmukh यांच्या अडचणीत पुन्हा एकदा भर पडली आहे. कथित शंभर कोटी वसुली प्रकरणाची चौकशी सुरू असतानाच सीबीआय कडून anil deshmukh यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. भाजप नेते गिरीश महाजन यांच्यावर मोक्का अंतर्गत खोटा गुन्हा दाखल करण्यासाठी अनिल देशमुखांनी गृहमंत्री असताना जळगावचे तत्कालीन एसपी प्रवीण मुंढे यांच्यावर दबाव टाकल्याचा आरोप आहे. याआधी या गुन्ह्यात विशेष सरकारी वकील प्रवीण चव्हाण आणि इतर आरोपी होते. पोलीस अधिकारी प्रवीण मुंढे यांनी anil deshmukh यांच्या विरोधात जबाब दिला होता. गृहमंत्री anil deshmukh मला सातत्यानं फोन करत होते, असं प्रवीण मुंढे आपल्या जबाबात म्हणतात. anil deshmukh यांच्यावर गुन्हा दाखल झाल्यानं त्यांनी हे आपल्या विरुद्ध कटकारस्थान सुरू असल्याचा आरोप केलाय. माझ्यावर सीबीआय कडून आणखी एक तथ्यहीन गुन्हा दाखल केलाय, असं त्यांनी म्हटलंय. या आरोप प्रत्यारोपामुळे राज्यात पुन्हा एकदा राजकीय वातावरण तापण्याचं चिन्ह निर्माण झालंय. यापूर्वी anil deshmukh यांच्यावर शंभर कोटीच्या कथित वसुलीचा आरोप असून ते याच प्रकरणात जामिनावर बाहेर आहेत. त्यानंतर आता पुन्हा त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यामुळे ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर anil deshmukh आणि महाविकास आघाडीची चिंता वाढली आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.